Audio Jungle. Audio Jungle.
वागदरी येथील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेत डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रत्नाबाई रेवुरे या होत्या. प्रारंभी प्रतिमापूजन अनुसया कलशेट्टी यांनी केले. शिक्षक दिनाचे औचित्य साधून इयत्ता चौथीचे विद्यार्थी धोतर, सदरा, नेहरू शर्ट, पॅन्ट, चष्मा, साडी, पर्स अशा विविध वेशभूषा परिधान करून सकाळपासूनच शिक्षकी पेशेत अगदी रुबाबात शाळेत वावरत होते. मुख्याध्यापिका रेखा सोनकवडे यांच्या मार्गदर्शनाखाली विविध उपक्रम राबवून शिक्षक दिन मोठ्या थाटात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बनसोडे यांनी केले, तर आभार बागवान यांनी मानले.